नमस्कार, तर आज आपण पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीसोबत भेटत आहोत. सध्या बाजारामध्ये खूप जास्त प्रमाणात पालक आलेला आहे आणि नेहमी त्याच त्याच चवीची पालकाची भाजी खाऊन जर कंटाळा आलेला असेल तर आज आपण पालकाची वेगळी रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे डाळ पालक. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. डाळ पालक बनवण्यासाठी कुकरमध्ये मी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तुरीची डाळ स्वच्छ निसून घ्यायची आणि नंतर स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घ्यायची. डाळ स्वच्छ धुवून झाल्यावर त्यामध्ये एक मीडियम आकाराचा टोमॅटो रफली चॉप करून टाकायचा. त्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून टाकायच्या आणि इथे मी अर्धी जुडी पालक बारीक कट करून घेतलेला आहे. पालक कट करण्याच्या अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचा आणि मगच कट करायचा. पालकाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे मी सर्व पालक डाळीमध्ये टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि फक्त पालक बुडेल इथपर्यंतच पाणी टाकायचं. साधारणतः एक ते दीड ग्लास पाणी टाकायचं आणि कुकरला झाकण लावून चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या किंवा तुमच्या कुकरला डाळ शिजायला जितक्या शिट्ट्या गरजेच्या आहे तितक्या शिट्ट्या करून घ्यायच्या. डाळ शिजेपर्यंत एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये दोन छोट्या आकाराचे आंबट चिंचेचे तुकडे टाकायचे. आता तोपर्यंत इकडं कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे, डाळ शिजलेली आहे. तुम्ही पाहू शकता डाळ एकदम सॉफ्ट शिजली गेलेली आहे. आता तुम्हाला जर असं वाटलं की डाळ शिजलेली नाही, कच्ची आहे, तर तुम्ही पुन्हा एक दोन शिट्ट्या जास्त करून घेऊ शकता कुकरच्या. आता ही डाळ पालक चमच्यानेच व्यवस्थित घोटून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित मॅश करून घ्यायची आहे, म्हणजे डाळ पालक व्यवस्थित मिळून येईल. डाळ एकीकडे आणि पाणी एकीकडे असं होणार नाही. आता त्याच कुकरमध्ये दोन ते तीन चमचे तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं. त्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकायच्या, अर्धा चमचा मोहरी टाकायची, अर्धा चमचा जिरं टाकायचे आणि जिरे, मोहरी आणि लसूण व्यवस्थित खमंग परतवून घ्यायचे. कुठल्याही पालेभाजीला आलं लसूणची पेस्ट घालण्याऐवजी लसणाच्या पाकळ्या ठेचून घातल्या तर लसणामुळे त्या भाजीची चव आणखी जास्त वाढते. आता जिरे, मोहरी आणि लसूण व्यवस्थित परतवून झाले आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर टाकायची आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा एकदा व्यवस्थित परतवून घ्यायचं. एक बेडगी मिरची तुकडे करून टाकायची आणि तीसुद्धा व्यवस्थित परतवून घ्यायची आणि तडका तयार झाल्यावर त्यामध्ये शिजवून घेतलेली डाळ पालक टाकायची आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गरज असेल तर थोडंसं मीठ टाकायचं, कारण अगोदरच आपण शिजण्यासाठी सुद्धा मीठ टाकलेलं आहे. मीडियम फ्लेमवरती दोन ते तीन मिनटं उकळी काढून घ्यायची. डाळ जर खूप जास्त घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा तुम्ही गरम करून टाकू शकता. आता यामध्ये भिजवलेल्या चिंचेचा कोळ टाकायचा. मगाशी आपण जी चिंच भिजवत घातलेली होती तीच हाताने थोडीशी मॅश करून आणि शिल्लक राहिलेला भाग फेकून द्यायचा आणि चिंचेचा कोळ जो राहिलेला आहे तो गाळणीने गाळून घ्यायचा आणि तो कोळ टाकायचा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये एक चमचा गूळ टाकायचा. गूळ टाकणं ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाका, नाहीतर नाही टाकला तरीसुद्धा चालेल, पण गूळ टाकल्यावर चव खूप छान येते डाळीला.
आणि आता पुन्हा दोन ते तीन मिनटं व्यवस्थित उकळी काढून घ्यायची डाळीची आणि डाळ खाण्यासाठी तयार आहे. ही डाळ पालक तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबतसुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते. आणि तुम्हालासुद्धा जर वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी किंवा वरण खायला आवडत असेल तर ही डाळ पालक तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि जर तुम्ही ही रेसिपी ट्राय केली आणि जर तुम्हाला आवडली तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.